ह्या dalmia कारखान्याला आम्ही बऱ्याच वेळा विनंती केली सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, पण तिने कुठलीही दखल घेतलेली नाही.
घेणारे पैसे दुसरे घेत असतील, आम्हाला त्याच्याशी मतलब नाही, पण आमच्या समाजाचं काहीतरी बघावं तिने, एवढीच विनंती आहे.
आम्ही जायचं इथं राहायचं का बाहेर जाऊन राहायचं का कुठं घर सोडून जावं, हे असं dalmia शुगरनं केलेलं आहे.
ती पोलीस हे वगैरे बोलवून पोलिसांचा दाब टाकून आम्हाला गप्प बसवत आहे.
आणि आता आम्ही आत्मदहनचा इशारा म्हणून ह्याला तहसीलदारला निवेदन देणार आहे.
कारखान्यात कामावरून काढून टाकले, तक्रार केली म्हणून धुरामुळे ट्रॅक्टर राख बीख हे येते म्हणून तक्रार केली म्हणून कामावरून काढून टाकले.
डायरेक्ट त्या अर्जाने आमच्या केराई टोपले दावलेत सगळे अधिकारी.
नमस्कार, Live मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. गेले कित्येक दिवस झालं Live marathi dalmia साखर कारखान्याचा गैरजबाबदारपणा आपल्याला दाखवत आहे. या साखर कारखान्याच्या गैरजबाबदारपणा आणि हलगर्जीपणामुळं या परिसरातील नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतं आहे. या परिसरात फक्त हवा प्रदूषण किंवा पाणी प्रदूषणच होत नाही, तर इथल्या शेतकऱ्यांच्या पिकांचं सुद्धा मोठं नुकसान होतं आहे. मी सध्या आले आहे आसुर्ले आणि पोर्ले या गावात. येथील ग्रामस्थांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आपण जाणून घेणार आहोत आजच्या एपिसोडमध्ये.
साधारण आम्ही निवेदन 2022पासून चालू आहे. कलेक्टर ऑफिस असेल, तहसीलदार असेल, प्रांत असेल, सगळीकडे पोल्युशन ऑफिस असेल, सगळीकडे आपण दिलेलं आहे निवेदन, पण कुठेही दखल घेतली जात नाही. करूया, येणार अधिकारी बघणार, सॅम्पल घेणार, त्याचा कुठेही रिपोर्ट नाही, काय नाही, सगळी मॅनेज होतात, त्यामुळं कुठेही त्याचं दखल घेतली जात नाही. आणि भरपूर वेळा निवेदन दिले. ते आता प्रदूषणामुळं पाणी आता जस्ट तुम्हाला दाखवतो, आता जस्टच पाणी गावात आलं आहे, पूर्णपणे काळं पाणी आहे, त्यामुळं मासे मरतात, जलचर प्राण्यांना प्रॉब्लेम होते, ऑक्सिजन मिळत नाही, त्यामुळे ते सर्व मरतातच. तुमचे मासे असतील, कासव असतील, बरेच हे जलचर प्राणी मरतात यामुळे. आणि शेतीला मोठ्या प्रमाणात त्याचा फटका बसलेला आहे. लोकांना कॅन्सरचे आजार वाढले आहेत. आता गावात तुम्ही सर्वे केला, रोज संध्याकाळी कुठल्याही डॉक्टरकडे सर्वे बघितला तुम्ही तर भरपूर श्वसनाचे आजार असणारे पेशंट डेली घरात, प्रत्येक घरात माणूस आहेच. मग गोरगरीब लोकांनी रोजगार करून ते डॉक्टरांना पैसे भागवायचे का काय असं प्रश्न पडला. सामान्य माणसाचं जीवन म्हणजे मुश्किल झालेलं आहे इथं प्रदूषणामुळं. त्यामुळं लवकर शासनानं ठोस निर्णय घ्यायला पाहिजे. आम्ही ह्या गोष्टीबद्दल तीव्र म्हणजे तीव्र मोर्चा कारखान्यावर आता काढणार आहे.
त्या कारखान्यावर तुम्ही असं तक्रार वगैरे केली नाही तुमच्या या कारखान्यामुळे असं प्रदूषण वगैरे व्हायला वगैरे?
हो हो, तक्रार लेखी दिले आपण, अधिकाऱ्यांना डायरेक्ट आणून दाखवलं हे तुमच्यामुळे होतं, ह्यावर काहीतरी डिसिजन घ्या, तुमची कपॅसिटी किती आहे आणि वाढवताय क्रशिंग किती, वाढवायबद्दल काय दुमत नाही, पण तुमचा कंट्रोल आहे का? पूर्णपणे कंट्रोल प्रदूषणावर नाही आहे त्यांचा.
कपॅसिटी वाढल्या, कोजन असेल, डिस्टिलरी असेल, ह्यामुळं भरपूर प्रदूषण वाढलेलं आहे आणि ती कंट्रोल करू शकत नाही त्यावर, हे मी ठाम सांगू शकतो. ती फक्त म्हणतात अधिकाऱ्यांना की आमचं कंट्रोल आहे, हे आहे, ते आहे, काही कंट्रोल नाही त्यांचं. धूळ तुम्ही परवा पण बघितली आपण, राख उडतील, बग्याज उडतील, बग्याचे पूर्वी पॅकेज यायची, पॅकेज तयार करायचे, त्याचं बॉक्स वगैरे ही प्रोसेस असायची. आता पूर्णपणे माळा उघड्यावर बग्याच टाकलेला आहे. धूळकण हवेत पसरून श्वसनाचे डोळ्यात असेल, डोळ्याला इजा होणे, हे भरपूर भरपूर प्रमाणात रोग लोकांना नवीन नवीन रोग उद्भवायला लागले. त्यामुळं
तक्रार केल्या तिकडं काय उत्तर येतात तुम्हाला?
तिकडं उत्तर येतात म्हणजे आम्ही केले, आम्ही बघायला लागलो, आमचा कंट्रोल आहे, आम्ही हे बसवलं ते बसवलं, काही बसवलेलं नाही. किंवा वरती लोकांना सांगायचं आम्ही वरती सांगितलं आहे त्यामुळे आमचा कंट्रोल आहे, असं फक्त अधिकाऱ्यांना त्या सांगितलं जाते, त्यांचा काहीही कंट्रोल नाही.
मग आता ग्रामस्थ म्हणून तुमचं काय ठोस पावलं काय असणार आहे गावकऱ्यांचे?
ठोस पावलं म्हणजे आता आम्ही कारखान्यावर तीव्र मोर्चा काढणार आहे. त्यामुळं हे आता सगळे लाईटली घेतात, त्यामुळं आम्ही ठरवलं आहे की कारखान्यावर तीव्र मोर्चा काढण्यात येईल.
दालमिया साखर कारखान्याचा काय त्रास व्हायला लागलाय तुम्हाला ग्रामस्थ?
म्हणजे इथं दालमिया साखर कारखान्याचा त्रास म्हणजे फक्त प्रदूषणाचा त्रास आहे आम्हाला जास्त आहे. हवेचं आणि पाण्याचं प्रदूषण हे तर जास्त आहे. इथं हवेची आणि पाण्याची गुणवत्ता पूर्णपणे ढासळलेली आहे. इथं आता गावात बैलाचं सगळीकडं राखचं साम्राज्य आहे. वड्याला पाणी दुर्गंधीयुक्त पाणी आहे, मळीचं पाणी आहे. इथं श्वास घेणं म्हणजे फार मुश्किल झाले. शेती धोक्यात आल्या पाण्याच्या आणि हवेच्या प्रदूषणामुळं. आमचं काकडी पीक गेले, सर्व गेले, गावात रोगराई पसरायला लागल्या. ह्या दालमिया कारखान्याला आम्ही बऱ्याच वेळा विनंती केली सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, पण तिने कुठलीही दखल घेतलेली नाही. मग कलेक्टरपासून तहसीलदार वगैरे सगळे यंत्रणा आम्ही तक्रार वगैरे दिल्या, पण तिने
कारखान्याकडे काय काय उत्तर येते?
काहीच येत नाही, प्रतिसाद काही येत नाही. तिने आपलं हाय तसं कारखाना चालूच ठेवलं आहे प्रदूषण तिने. पण त्यांचा प्रतिसाद म्हणजे नुसते फॅक्टरी चालवायची, बाकीचं काय होतं आहे गावात ह्याचं इकडं ती अजिबात लक्ष देत नाहीत. गावात काय चाललं आहे टोटल काही ते सुखदुःख नाही. इथं लोकं मरतात, लहान मुलं श्वास म्हणतो आहे मुलांचा, त्याच्याशी त्यांचं काही देणं घेणं नाही. फक्त आपला व्यापार आणि फायदा एवढंच ते बघतात. गावात फार इथं जे प्रदूषण आहे ह्याच्याशी त्यांनी काही देणं घेणं नाही.
प्रशासनाला काय तक्रार केल्या का नाही या संदर्भात?
प्रशासनाकडे आम्ही भरपूर वेळा तक्रार केली, अर्ज विनंत्या सगळ्या केले, सगळी यंत्रणा त्यांनी मॅनेज करून ठेवलेली आहे, कोणीही इथं लक्ष देत नाही.
तर काय मागण्या काय आहेत प्रशासनाकडे?
मग आता आम्ही ह्या सविस्तर आम्ही आता सरळ कारखान्या म्हणजे कारखान्यावर पहिला मोर्चा काढणार. तिथं नाही दखल घेतली तर आम्ही कलेक्टर ऑफिसला मोर्चा आम्हाला काढावाच लागेल, कारण का शेवटी गाव आमचं आहे, आम्ही ह्या गावचं आहे, आम्हालाच इथं राहायचं आहे. त्यामुळं आम्हाला इथं मोर्चा हा काढावाच लागणार आहे आणि ती कलेक्टर ऑफिसनी दखल घ्यावी असं माझं मत आहे.
जवळजवळ 10-12 वर्ष झालं डालमियानं कारखाना घेतल्यापासून जवळजवळ का ना एवढं राखाचं प्रमाण वाढलेलं आहे की धूर असेल, बग्यास असेल, ही राख असेल, प्यायच्या पाण्यावर देखील असं काळं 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 बारीक येतं आहे. ते पाणी देखील आम्हाला का नाही असं प्यावं का गाळून प्यावं असं कंडिशन झालेलं आहे आणि एवढा त्रास आहे. हे सहज आम्ही इथं सहज जरी बाहेर गेलो तरी मला वाटतं एवढा ते असं बग्याचं डोळ्यातनं जातं, लोकांच्या वाहनं चालवतात त्यांच्या डोळ्यातनी ह्याच्यातनी जात बग्यात जातो आहे आणि वाहतूक एवढी वाढलेली आहे. त्यामुळं जरासं ह्याचा काहीतरी बंदोबस्त शासनानं करावा.
दूषित पाणी भरपूर आहे. इथं आमच्या समाजात तरी एकही नोकरीला कोण नाही आहे आणि निम्म्या गावापासून खाली आम्हाला जवळजवळ एवढा त्रास आहे, कारण कामाला दुसरीच आहेत. आमच्या समाजानंच कुठभर त्रास भोगायचा यो घेणारे पैसे दुसरे घेत असतील, आम्हाला त्याच्याशी मतलब नाही, पण आमच्या समाजाचं काहीतरी बघावं तिने, एवढीच विनंती आहे.
ह्या दालमिया शुगर कारखान्यामुळं आम्हाला लोकांना त्रास व्हायला लागला आहे. जास्तीत जास्त त्यांच्यावर कारवाई कठोरपणे झाली पाहिजे, कारण दूषित पाणी व्हायला लागले, लोकांना आजार व्हायला लागले आहेत. ह्याला दालम्यानं लवकरात लवकर काय असेल ते अडचण आमची त्यांनी हे करावी, दूर करावी, कारण लोकांना आमच्या भरपूर जणांनी आजार व्हायला लागले आहेत, घरात आमच्या राख हे व्हायला लागले.
गेले कित्येक वर्ष झालं हे त्रास व्हायला लागला तुम्हाला?
आता जवळजवळ 20-25 वर्ष जरी झालेत आमच्या अंदाजाने दालम्याने कारखाना
20-25 वर्ष. मग तुम्ही सरकारला वगैरे काय तक्रार केली नाही कुठं कुठं?
13 वर्षे झाले हे कारखाना ताब्यात दालम्यांच्या गेल्यामुळं लोकांना भयानक त्रास व्हायला लागला आहे आणि गावावर प्रदूषण यायला लागले. आम्ही जायचं इथं राहायचं का बाहेर जाऊन राहायचं का कुठं घर सोडून जावं, हे असं दालमिया शुगरनं केलेलं आहे. मग यांच्यावर लवकरात लवकर सरकारनं नियम काढला पाहिजे आणि काय ते कठोरपणे कारवाई झाली पाहिजे.
दालमिया कारखान्यामुळं हवेमध्ये मिसळणारा यो कोजनरेशनचा धूर अधिक मळीमिश्रित पाणी याच्यामुळं आरोग्य तसेच शेतीचंही नुकसान होत आहे. पिकांना जोम येत नाही आणि परत सांगायचं म्हटलं तर लोक आजारी पडायला लागले आहेत, त्याच्यामुळं लोकांना त्रास व्हायला लागला आहे. वारंवार सांगूनसुद्धा ती दखल घेत नाहीत. याच्यामुळं लोक एकत्र येऊन आम्ही आंदोलनही करणार आहे, पण त्याची काही दक्षता घेण्यात आली, त्यामुळं ती पोलीस हे वगैरे बोलवून पोलिसांचा दाब टाकून आम्हाला गप्प बसवत आहेत, तरीही आम्ही गप्प बसणार नाही आणि मोठं आंदोलन करणार आहे, एवढी आमची अपेक्षा आहे.
प्रशासनाकडे काय तक्रार केल्या नाही जिल्हाधिकारी कार्यालय तहसीलदार?
लेखी दिले, आम्ही निवेदन दिलेलं आहे, तरी ते निवेदनाची दखल घेतील आता.
कारखानदारांना तक्रार केल्या नाही तुमच्या असा कारखान्यामुळे त्रास वगैरे?
कारखाना मोर्चा घेऊन गेलं की पोलिसांचा दबाव टाकतात ते आमच्यावर. हां, काय काय ठराविक जे काय सुशिक्षित लोक आहेत तिथं जाऊन जे ज्यांच्याबरोबर अधिकाऱ्यांच्याबरोबर चर्चा करतात, तिथं काही ठराविक लोक पाकिटं घेतात आणि परत देतात.
पोलिसांचा दबाव टाकतात. गेले कित्येक वर्ष झालं.
पैशाची पाकिटं घ्यायची आणि परत आंदोलकांनी परत घरला घेऊन यायचं वडापाव चारून.
म्हणजे मग प्रशासनाला हे सगळं काय सांगितलं नाही तुम्ही?
सांगतात की सर्वसामान्य लोक काय करू शकतो, नेताच तिथे जाणार नाही.
मग ती काय सांगता तुम्हाला? प्रशासन काय सांगते तुम्हाला या संदर्भात?
प्रशासन काय लेखी दिलेलं असते ते निवेदन घेते आणि त्याच्यावर कारवाई करूया म्हणते आणि गप्प बसते.
काय सांगाल?
कारखान्यामुळं रोगराई वाढलेली आहे, कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. मग रानात भाजीपाला वगैरे काही येत नाही. आणि आम्ही त्या तहसीलदारला निवेदन दिले, त्या का परत प्रांतला दिल्यात, प्रदूषण खात्याला दिल्यात, परत तरीसुद्धा दाद घेत नाहीत ती. आणि आता आम्ही आत्मदांचा इशारा म्हणून ह्याला तहसीलदारला निवेदन देणार आहे.
मी आता आले आहे आसुर्ले गावात. इथे काही स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल मावशी, काय त्रास व्हायला लागलाय तुम्हाला?
धुरामुळं कारखान्याच्या प्रदूषण जास्त व्हायला लागले. शेतात पिकताना शेताचे पिकांनाचं नुकसान व्हायला लागले. परत सगळ्यांना आजाराचा त्रास व्हायला लागला आहे.
साखर कारखान्यामुळं आमची शेती म्हणजे नापिष्ट व्हायला लागली. काही मिळगत मिळून झाल्या. आमच्या विहिरीत पाणी वड्याचे यायला लागले. विहिरीत वड्याचं पाणी आल्यामुळं आम्हाला प्यायची मुश्किल झाल्या, जनावरांनी पाजायची मुश्किल झाल्या, आम्हाला लहान मुलांना शेतात घेऊन जायचा प्रॉब्लेम आला आहे. पण कारखान्याला तक्रार केल्यामुळं कारखाना कुठलंच लक्ष देण्यात झालं आहे. आम्ही किती बरेच वेळा तक्रारी केल्या, 3 वर्ष झाले आम्ही त्यांना तक्रारी देतो आहे, त्यांनी काही रिप्लाय देण्यात झाले आहेत. असा विषय तर कारखान्याचा आम्ही काय करायला पाहिजे मग? सगळ्या गावातून धूर यायला लागला आहे, कोरलेला सोरलेला त्रास व्हायला लागला आहे.
मग तुम्ही याच्याकडे काय सरपंचांकडे किंवा कुठे तक्रार केली?
सगळीकडे तक्रारी केलेल्या आहेत, प्रदूषण खात्याला तक्रार केली आहे, तहसीलदार ऑफिसला केलेली आहे, SP ऑफिसला केलेली आहे तक्रार, आमच्या पन्हाळ्याच्या ऑफिसला केलेली आहे तक्रार. पण कोणच काय म्हणजे हे करणं झाले आम्हाला, नुसतं जात्यात तक्रारी घेत्यात, पण हां बघतो जातो असाच विषय चालू केला.
तुमच्या मागण्या काय असणार आहेत आता?
मागण्या काय, फक्त आमचं वड्याला जे येतेलं घाण पाणी आहे ते पूर्णपणे त्यांनी बंद करावं ही अपेक्षा.
करार बंद केला, ट्रॅक्टर बंद केला आणि कामावरनं काढून टाकले.
कुणी काढलं कामावरनं?
कारखान्यानं. तक्रार केली म्हणून. धुरामुळे ट्रॅक्टर राख बीक हे येते म्हणून पण तक्रार केली म्हणून हे कामावरून काढून टाकले. होय.
कधी झाले?
एक महिना 2 महिने झाले असतील. होय.
काय त्रास व्हायला लागलाय तुम्हाला या कारखान्याचा?
तेच की राग धूर हे शेतामध्ये त्याने माळव्यावर त्याने मावा त्याने यायला लागलाय नव्ह का, त्यामुळे.
मग काय मागण्या काय तुमच्या, काय इच्छा आहे तुमची?
हे सगळं बंद व्हावं.
आपल्यासोबत आहेत जनावरांचे डॉक्टर. या साखर कारखान्याच्या प्रदूषणामुळे जनावरांना काय परिणाम होतोय हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, या साखर कारखान्याचा जनावरांवर काय परिणाम आलाय?
माझं नाव सत्यजित आनंदराव पाटील, LSC झालं आहे माझं वेटरनरीमध्ये. आता मॅडम त्या वैरणीवरती सगळी राख पडत्या, धूर येतोय कारखान्याचा, सर्व गाभणच्या तक्रारी वाढायला लागल्यात लोकांच्या, गाभण जनावर राहत नाहीत, वेते एक एक बुडायला लागल्यात. आणि इथं काही अधिकारी काही आपले हे घेत नाहीत, म्हणजे आपल्याकडे बघतच नाहीत. अधिकाऱ्यांच्याकडे गेली तिथली लोकं की डायरेक्ट उडवाउडवीची उत्तरं असतात त्यांची, जावा काय करायचं ते करा जावा. वरती प्रदूषण महामंडळाकडे सगळ्यांच्याकडे तक्रारी केल्यात, डायरेक्ट त्या अर्जाने आमच्या केराई टोपले धावल्यात सगळे अधिकारी. म्हणजे पूर्ण नाहक त्रास आम्हाला इथे सहन करायला पाहायला या ह्याच्यामुळं जनावर आजारी पडाल्यात. आता एक वरती केस आहे दरेवाडी गावात, पूर्ण पोटॅशियमची कमतरता आहे जनावराला, पूर्ण जनावर म्हणजे आता शेवटच्याच ह्याच्यात आहेत. त्याचे ब्लड बीड चेक करून आले, फक्त ते कारखान्याचे राख धूर सगळा ह्या वैरणीवर पडतोय, ते आता इथनं डायरेक्ट सगळे या वैरणीवर राख येते, धूर येतोय, जनावरांना त्रास आहे त्याचा.
कोणकोणते आजार होतात जनावरांना याच्यामुळे?
आता याच्यापासून थायरलियासिस ते आजार चालू आहे जनावरांना, मस्टडियाचं गाभणची तक्रार चालू आहे, भरपूर आजार आहेत.
म्हणजे परत त्वचारोग तर भरपूर आहेत जनावरांच्यात त्या राखामुळं, धुरामुळं.
याच्यामुळे जनावर दगावते का काय?
दगावतोय, होय, जनावर दगावत्यात त्वचारोग किंवा ह्याच्यामुळं त्याच्यात गाभणमध्ये प्रॉब्लेम यायला लागले जनावरांना. असे भरपूर केसेस आहेत गावात, आसुर्ले पोर्ले गावात लय भरपूर केसेस आहेत.
या संदर्भात तुम्ही कुठे तक्रार केली नाही असं?
प्रदूषण महामंडळाकडे भरपूर तक्रार केली आहेत साहेब, खरं ते आमची दादच घेत नाहीत. डायरेक्ट बघूया करूया असं असे. हे या इथल्या कारखान्याच्या वर काही गेलेलं नाही आहे, वरच्या ऑफिसलाच गेलेलं नाही. इथल्या कारखाना दाबतात सगळे अधिकारी, इथल्या इथं दाबतात सगळे.
या प्रदूषणावर फक्त गाई म्हशींवर परिणाम होतो की बाकी कोणत्या पण जनावरांचा?
जनावर सर्व जनावरांना होते, सगळ्या जनावरं माणसांना पण होते.
सगळ्या जनावर. हां.
म्हणजे माणसांना पण त्रास आहे. आमची लाईफ एक 10 वर्षांनी कमी आली आहे या कारखान्यामुळे. म्हणजे दररोजचा धूर असा आहे की नाही, एक सिगारेटचं पाकिट ओढल्यासारखं आहे, एवढा धूर आहे इथं असं. याला नाहक त्रास सहन करायची पाळायला आम्हाला.
माणसांना कोणकोणते रोग आल्यात?
माणसांना भरपूर आजार आहेत, दमासारखा आजार आहेत. आता आमच्या घरी मम्मीला दम्याचा आजार हे आहे, म्हणजे चालू आहे आता सध्या, गोळ्या तीन खाते ती मम्मी, चालू आहे सगळ्यांनी आजार. म्हणजे अटॅक, कॅन्सरचं प्रमाण वाढले गावात आमच्या. म्हणजे चालू आता 4-5 वर्ष झालं चालू आहे सगळी इथे हे चालू आहे.
किती वर्ष झाला हा त्रास सुरू आहे?
एक दालमिया कंपनी आल्यापासून तरी चालूच आहे. ते डिस्लरीचा तर एवढा त्रास आहे, म्हणजे पूर्ण आसुर्ल्याचे तर पूर्ण वाट लागले. त्या
मागणी काय आहे तुमची? काय एक डॉक्टर म्हणून तुमचा काय सल्ला असणार आहे?
इथं कुठं तर ह्याच्यात हे व्हावं, बंद व्हावं हे सगळं, म्हणजे इथं कुठं तर प्रतिबंध यावं ह्याच्यावर सगळ्या.
तर आपण पाहिलात आसुर्ले पोर्ले ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया. लोकांच्या जीवावर बेतल्यावरच प्रशासनाचा डोळं उघडणार का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी केला आहे. जर प्रशासनानं या कारखान्यावर ठोस पावलं उचलली नाहीत तर जनआंदोलन केलं जाईल, असा कडक इशारा सुद्धा प्रशासनाला ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आला आहे. कॅमेरा पर्सन रवींद्र बागासह मिनिता पोदार, Live marathi, kolhapur.